मित्रांनो, आज आपण अ, प्रत्यक्ष अशा पुरातन वास्तूला भेट देण्यासाठी आलेलो आहात. सोबत आहेत अ, ऋषिकेश जाधवर, निलेश काकडे साहेब माजलगावकर आणि ज्ञानेश्वर गुंड केज. मी रविकांत जाधवर आणि कॅमेरामॅन अ, नितीन राजे कोळेकर यांच्यासोबत आपण ऐतिहासिक अशा वास्तूला खजाना विहीर याला भेट देणार आहोत. अगदीच असा बीड पासून एक पाच मीटर अंतरावर सोलापूर महामार्गावर, धुळे सोलापूर महामार्गावर मार्गापासून अत्यंत जवळ पाचशे मीटरवर असलेली ही खजाना विहीर पण अ, शासनाच्या आणि पुरातन खात्याच्या अत्यंत दुर्लक्षित झालेली अशी अ, अमूल्य ठेवा तो आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत, पाहणार आहोत काकडे साहेबांबरोबर.
चाललो खजाना विहिरीकडे. चला मित्रांनो, आता आपण खजाना विहिरीजवळ आलेलो आहोत. आपण आता खजाना विहिरीमध्ये थोडंफार फिरू आणि त्याची सगळी माहिती घेऊ. ही जी विहीर आहे त्या विहिरीचं बांधकाम साधारणतः पंधराव्या शतकात झालं अशी माहिती नोंदलेली आहे. ही बीडच्या पाणी पुरवठ्यासाठी तयार केलेली एक विहीर आहे. त्यावेळेस एक सलाबत खान नावाचे एक व्यक्ती सरदार होते, त्यांनी ही विहीर तयार केलेली आहे. या विहिरीच्या वेळेस बहुतेक राजा भास्कर नावाचे राजे होते, त्यांच्या काळात ही विहीर बांधली गेली. या विहिरीला खजाना विहीर म्हणण्याचं कारण असं होतं की त्या काळी त्या राज्याचा जो बराचसा खजिना आहे तो हा खजिना ह्या विहीर हे विहीर बांधण्यासाठी कामी आला होता. आणि दुसरी एक अशी आख्यायिका आहे की या विहिरीचं पाणी कधी आटत नाही म्हणून हिला खजाना विहीर म्हणतात. तर ह्या विहिरीचं आता आपण थोडंसं मध्ये फिरून बघूया.
या विहिरीचं अजून एक वैशिष्ट्य म्हण म्हणलं तर या विहिरीचं पाणी ह्या पातळीच्या वर कधी वाढत नाही आणि एक चार फुटाच्या पेक्षा कमी कधीच होत नाही आणि किती स्वच्छ पाणी आहे.
याच्यात विहिरीमध्ये तीन कॅनॉल्स आहेत येऊन मिळतात, अंडरग्राऊंड कॅनॉल आहेत तीन. एक बहुतेक बीड शहराकडे जातो, एक या विहिरीमध्ये पाणी आणतो आणि एक एक्सेस पाण्यासाठी काहीतरी रस्ता केलेला आहे असं,
दोन ह्या विहिरीमध्ये दोन इनलेट आहेत आणि एक आउटलेट आहे.
आणि एक एक आउटलेट आहे.
आउटलेटसाठी म्हणजे बीडसाठी पाणी पुरवठा करण्यासाठी एक आउटलेट आहे आणि विहिरीत पाणी येण्यासाठी दोन इनलेट अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या लेवलपेक्षा ह्याचं पाणी कधी वर येत नाही. आणि बऱ्याचशा जे भूगर्भ शास्त्रज्ञांचं म्हणणं असं आलेलं आहे की बाबा सध्याचं जे वातावरण आहे आणि जे कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं चालू आहे त्यामुळं काही काळानंतर एखाद्या वेळेस ही विहीर कोरडी पडू शकते. उन्हाळ्यात बऱ्याचदा ही विहीर कोरडी पडलेली आहे. आत्ताच्या काळामध्ये ही कोरडी विहीर सुद्धा आम्ही बघितलेली आहे. आणि आमच्या कॉलेजतर्फे स्वतंत्रता सेनानी रामराव आवरगावकर कॉलेजतर्फे आम्ही ह्या विहिरीची साफसफाई करण्याचा उपक्रम ह्या उन्हाळ्यात आम्ही हाती घेणार आहोत.
रामराव
ह्या विहिरीचा घेर जवळजवळ पन्नास फूट आहे आणि उंची जी आहे ती एक बावीस ते सत्तावीस फुटाच्या आसपास आहे. हे सगळं जे बांधकाम आहे हे सगळं काळ्या पाषाणातलं बांधकाम आहे, त्याला आपण बसाल्ट म्हणतो. आता पंधराव्या शतकात जर म्हणलं तर आता ह्या विहिरीला बांधून जवळजवळ हजार वर्ष झाले. हजार वर्षापासून हजार वर्षापासून ही विहीर चांगल्या स्थितीमध्ये आहे. हे दाखवायचं कारण असं की आपले जे पूर्वजांचे जे सगळे वारसे होते त्यांनी जे बाकी सगळं जे बांधकाम करून ठेवलेलं आहे हे सगळं चांगलं राहावं आणि आपले जे पूर्वज होते हे विज्ञान क्षेत्रात त्या काळी किती प्रगत होते. आपण बऱ्याचदा काय करतो की एखादं विदेशात जातो किंवा बाकी दुसऱ्या ठिकाणी जातो हे सगळं बघण्यासाठी, पण आपल्या जिल्ह्यात आपल्या गावात काय आहे हे आपण सहसा बघत नाहीत.
बघता येत नाही मला,
ही माहिती व्हावी म्हणून आम्ही हा व्हिडिओ तयार करत आहोत.
खरंच येत नाही.
या विहिरीतून बीड शहराला पाणी पुरवठा व्हायचा त्या काळी.
त्याचं आउटलेट इथं दिसतंय आपल्याला. ते आउटलेट आपण पुढे जाऊन परत जाताना त्या मार्गावर आहे, त्यावर चेक करू. म्हणजे वॉल व्हिडिओ मध्ये पुढे बघू आपण.
हे इथं एक एक कॅनॉलचं तोंड एक इथं हे बीड शहराकडे जातंय.
बीड शहराकडेच आहे तो.
त्याच्यानंतर दुसरं जे आहे दुसरं, ओ जाधव साहेब कुठं आहे दुसरं?
तिथंच आहे. हा तिथंच तिथंच.
इथंच आहे ना, नाही इथं आहे.
हा
आणि तिसरं एक आहे ह्याला.
इथं इकडं इथलं घेतलं की.
हा जो आपला ऐतिहासिक वारसा आहे हा आपण जपला पाहिजे. आणि हे जे तिसरं जे कॅनलचं जे तोंड आहे ते ह्या इथं आहे. दोन इनलेट आणि एक आउटलेट ही अशी एक ह्या विहिरीची संरचना आहे. आर्किओलॉजीवर प्लान सुद्धा तयार केलेला आहे की इनलेट आउटलेट कुठे येतात कुठं जातात ह्याची सुद्धा त्यांनी बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बीड शहरात तुम्ही ज्यावेळेस येत असाल किंवा बीड जिल्ह्यात तुम्ही येत असाल त्यावेळेस तुम्ही ही विहीर बघायला काहीच हरकत नाही. ही खूप चांगल्या परिस्थितीत आहे आज, तरी पण ह्याचं रिस्टोरेशन अजून चांगल्या प्रकारे व्हावं, जेणेकरून पुढच्या पिढीला आपल्याला हे पाहायला भेटल, यासाठी आपण सगळ्या नागरिकांनीच हे प्रयत्न केले पाहिजे सगळे. कारण की आपणच इथं स्वच्छता राखली पाहिजे, आपण सगळं बाकी इथलं रखरखाव हे सगळं केले पाहिजे. शासन तर ह्या सगळ्या गोष्टी करतेच. आता ही विहीर जी आहे सध्या आर्किओलॉजीच्या अधि का अधिकाराखाली आहे, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया. चांगल्या प्रकारे सुस्थितीत आहे सध्या ही. तर ही माहिती जर तुम्हाला आम्ही दिलेली आवडली असेल तर आमच्या पोस्टला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. हे सगळे आमचे मित्र आहेत, आम्ही सगळे मित्र मिळून इथं आलेलो आहोत. तर एकदा कॅमेरामनचं तोंड आम्ही तुम्हाला दाखवतो शेवटी. हं? कॅमेरामन नको म्हणायला लागलेत, मग त्यांचा आम्ही पगार कापूत मग आज.
<laughs>